स्टार पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उमेदवार संदिपान भुमरे, एम I एमचे इम्तियाज जलील, शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे व वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान यांची लढाई जोर धरत असताना संदिपान भुमरे यांना एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांनी विजय मिळवला आहे. इम्तियाज जलील यांना वंचित बहुजन आघाडीच्या काटछेदामुळे तर चंद्रकांत खैरे यांना पहिल्या फेरीपासून पिछाडीवर टाकले होते, त्यांची हार इथे झाली आहे. मतमोजणी ही शांततेत पार पडली.
छत्रपती संभाजीनगरकरांचे सगळ्यात मनापासून अभिनंदन करतो. जी हिंदुत्वाची शक्ती दाखवली सर्वांनी मिळून, त्याचा हा विजय लाखोच्या लीडनी विजय निघालेला आहे. त्याच्यामुळे ही शक्ती प्रचंड मोठी आहे. याच्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं पण अभिनंदन आणि तमाम हिंदू माणसांचं मनापासून अभिनंदन.
मी मनीषा गणेश मुंडे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. आजची जी लोकसभेची मत मतमोजणी होती, या मतमोजणीमध्ये जे आपण महाराष्ट्रामध्ये जाती आणि धर्माचं राजकारण बघतोय, तर या जाती आणि धर्माच्या राजकारणामध्ये या जाती आणि धर्माच्या राजकारणामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या लोकांनी विकासाला आणि जातीचा विचार न करता, धर्माचा विचार न करता भुमरे साहेबांना जास्तीत जास्त मताधिकांनी निवडून दिलंय.
एकच मामा, एकच मामा, अरे एकच बाण, एकच बाण, अरे रामाचं बाण, रामाचं बाण, भारत माता की भारत माता की.
धनुष्यबाण, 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 जय, जय.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. एकच मामा, एकच मामा, एकच मामा, एकच मामा, एकच मामा,
धनुष्यबाण.
छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.